माईक जवळ घे.
हो.
माझं नाव,
माझं नाव अश्विनी गोकुळ चोरमले. माझा अठरा अठरा वर्षाचा भाऊ असताना त्याला कॅन्सर झाला, तो वारला. आम्ही तिघी जणी बहिणी, एक भाऊ होता, वारल्या. मग आईने वा आईला वाटायचं मुलगा नाही, मग ऑपरेशन पडलेलं. सोलापूर, बार्शी दवाखाने केले, खूप प्रयत्न बी केला, परंतु काही यशस्वी झालं नाही. मग इथं मलकापूरमध्ये येऊन महाराजाचं दर्शन घेऊन परत हा फरक पडला. मग आता आठ महिन्याचा भाऊ झालेला आहे मला.
तुमचा भाऊ आहे. इकडे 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 तुझा मामा दाखवतो इकडे. हे बघ तुझा मामा. मामा हात मार मामाला, मामाला हात मार. काय चमत्कार आहे मलकापूरमध्ये सांगतायत. या या आजीचा नातू आहे हा. आजीचा कोण आहे हा? नातू आहे. आणि ह्या नाताला मामा हातात आलाय. या काकू, किती भाग्य आहे तुमचं.
त्याचं नाव ठेवलेलं नाही.
नाव ठेवू की आपण आता? नाव ठेवायचंय का? दत्त महाराजांचं नाव ठेवत असताना याच ठेवू आपण. आज याचं नाव दत्तात्रय ठेवायचं. काय ठेवायचंय? कसं बघतोय हा दत्त महाराजांची किंमत आहे, म्हणून तर आज त्याचं नाव दत्तात्रय ठेवूया. ए कुणा पैसे साडी आहे का इथं? साडी आहे का इथं? कोणतं इथं याला बांधता येईल का? इकडं नाव ठेवत असताना याचंही त्याच्यात घालून ठेव. आहे का साडी आहे का कोणा पैशाला? असेल तर त्या, नाही तर दोघी दोघी कोण झाला त्याला जा तिकडं. आजी, आता आजी आहे ना, आजी नाही, आजी नाही, मम्मी मम्मी माझी कशी त्या मावशी असं किती आनंद झालाय. इकडे इकडे ताई, तू छान पडली का माय? अरे ते बघ. ए इकडे इकडे काय करते? अरे मामा थोडं पाठीमागे उभा राहा ना. काकू सांगताय, ए मला बाळ होत पण ते एक्सपायर झालं. मोठी मुलगी, मोठी ना येते, मोठी मुलगी आहे. तुझ्यानंतर एक भाऊ होता, त्याच्यानंतर दोन बहिणी होत्या. असं आम्ही चौघ जण आहे. पण एकुलता एक भाऊ, तिघी बहिणीमध्ये असणारा एकुलता एक भाऊ गेला. बिचाऱ्या मा भगिनीला खूप दुःख झालं असेल, आईलाही दुःख झालं. आता मुलाची अपेक्षा हे पटतंय का डोळ्या, हे कानाला पटतंय का की असं होईल होईल असं वाटतंय का तुम्हाला? नाही. आता हे शक्यच नाही. ऑपरेशन पलटी केला. ताई रडू नकोस, झालं ना आता, कशात रडू?
ऑपरेशन पलटी केला. माईक जवळ. ऑपरेशन पलटी केल्यानंतर माय कुठं कुठं दाखवलं होतं?
सोलापूरला दाखवलं होतं बार्शी, सोलापूरला बार्शीला.
माईक जवळ घे. बार्शीच्या डॉक्टरांनी सांगितलं, सोलापूरच्या डॉक्टरांनी सांगितलं, आता एवढ्या वयात कसं शक्य आहे? जे शक्य कुठंच होत नाही ते या मलकापूरमध्ये आल्यानंतर झालं शक्य. अगदी नातवाच्या नंतर मामाचा जन्म झाला. ही सोनेरी अक्षरामध्ये डिक्शनरीमध्ये नोंद करावी लागेल. आता या बादशाचं लग्न असेल, थोडा विचार करा, या बादशाचं लग्न असेल बादशीच, त्यावेळेस मामा कुठं आहे, मामा कुठं आहे, मामा दहा वेळेस तरी विचारेल, ती म्हणे मीच आहे. दत्त महाराज माझा आशीर्वाद आहे तुम्हाला. दत्तात्रय या बाळाचं नाव ठेवलेलं आहे. आणि लगेचच आता बारा पाच मिनिट कमी आहेत. आता तुमचे अनुभव उशीर आलात तुम्ही, बसा खाली, खाली बसा, बसा खाली, तिथं आहे तिथं बसा, बसा खाली, बसा खाली, संपला वेळ संपत आला, बसा खाली, बसा, बसा खाली, सांग सांग सांग, बसा बसा. आज दत्त जन्म, दत्त जन्म, ए ए मावशे खाली बस. दत्त जन्म असल्यामुळे इकडे इथं नाही, इकडे खाली.